सकाळपासून जाधव काकांची आवरासावर चालू होती. लेकीकडे जायचंय, व्यायांना भेटायचंय, तब्येतीची चौकशी करायची आहे, म्हणून काकांची लगबग चालली होती. सुनेला पटकन डबा करायला सांगितला होता. तिनेही तो तयार करून ठेवला होता. लेकीचं गाव दूर होतं, त्यामुळे रस्त्यात कुठे वेळ मिळाला तर डबा खाऊन घेऊया अशा विचाराने काकांनी तिला डबा तयार करायला सांगितला होता. काकांनी डबा घेतला आणि आपल्या प्रवासाला निघाले. अवेळी लेकीकडे गेल्यामुळे तिला स्वयंपाकाचा त्रास नको, लेकीच्या घरचं पाणी प्यायचंही नाही अशा विचाराचे काका बऱ्याच दिवसापासून लेकीला भेटायचं होतं, व्यायांची तब्येतीची चौकशी करायची होती, खुशाली विचारायची होती, म्हणून ते लेकीकडे जायला निघाले होते. बसमध्ये बसल्यापासून त्यांनी आपलं स्वामी महाराजांचं स्मरण चालू ठेवलं होतं. अखंड स्वामी महाराजांचे नाव ते प्रवासभर घेत राहिले होते. एकदाचे नामस्मरणात कधी ते लेकीच्या गावाजवळ पोचले त्यांचे त्यांनाही कळाले नाही. तिथून गाव एक दीड किलोमीटर होतं. दुपारची वेळ होती. आकाशात छान ऊन पडलं होतं. आता लेकीकडे जाईस तोपर्यंत थोडा वेळ मिळणार होता, म्हणून त्यांनी वाहन शोधायला सुरुवात केली. दुपारची वेळ असल्यामुळे त्यांना वाहनही मिळाले नाही, म्हणून त्यांनी लेकीकडे पायीच जायचे ठरवले. हळूहळू गावाची वाट ते चालू लागले. चालता चालता आजूबाजूचं सर्व हिरवगार वातावरण, सुखसंपन्नता पाहून, सर्व हिरवगार पाहून, भरलेली शेतं, वाहणारं पाणी, हे प्रसन्न वातावरण पाहून त्यांना थोडं बरं वाटलं. एका चांगल्या घरात लेकीला दिल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर जाणवत होतं, दिसत होतं. पिशवीत आणलेला डबा कुठेतरी खावा म्हणून काका विचार करायला लागलेत. एखाद्या शेताच्या कोपऱ्याला छानसं सावलीतलं झाड पाहून डबा खावा असा विचार त्यांनी केला आणि जवळच एका झाडाखाली ते बसले. डबा काढून खायला सुरुवात करणार तोच एक म्हातारा व्यक्ती त्यांच्या जवळ येऊन उभा राहिला. काही न बोलता तो काकांकडे पाहत होता. काकांनी त्याला विचारलं, का रे बाबा, भूक लागली आहे का? दोन घास खातोस का? त्याने फक्त होकाराने मान हलवली.
मग तोही काकांजवळ बसला आणि दोघांनी मिळून डबा खायला सुरुवात केला. काकांनी त्याला बरेच प्रश्न विचारले, त्याने एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तो फक्त काकांकडे पाहायचा आणि डबा खायचा. डबा वगैरे खाऊन झाल्यानंतर काकांनी आवरासावर केली आणि निघायला लागले. तोपर्यंत तो व्यक्ती म्हणाला की तुम्ही तुमच्या लेकीच्या गावाला जाताय ना, तुमच्या व्याह्यांना भेटायला जाताय ना, लवकर जा, तुमचे व्याही तुमची वाट पाहत आहेत, त्यांना बाहेरगावी जायचं आहे, तुमच्यासाठी ते थांबलेत. आणि तो व्यक्ती असं बोलून चालता झाला. जाधव काकांनी आपली आवरासावर करून गावाच्या दिशेने रस्ता धरला. लवकरच गावाच्या प्रवेशद्वाराजवळ ते पोचले. तिथे पारावर त्यांचे व्याही बसले होते. त्यांनी एकमेकाला रामराम घातला आणि व्याह्यांनी सांगितले की मला तालुक्याच्या गावाला महत्त्वाच्या कामासाठी जावे लागत आहे, तुम्ही घरी जा, घरी तुमचं जावाई तुमची लेक आहे, त्यांच्याशी तुम्ही गप्पाटप्पा मारा, मला जर जमलं तर मी परत येईल. असं म्हणून ते जायला लागले. तेव्हा काका म्हणाले की हो, तुम्ही तालुक्याच्या गावाला जातात, तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जातायत, हे तुमच्या गावातल्या एका व्यक्तीने मला सांगितलं, मी त्याच्याशी गप्पाही मारल्यात, त्यानेच मला सांगितलं की तुम्हाला तालुक्याच्या गावाला जायचं आहे. जाधव काका जे म्हणाले त्या बोलण्याकडे व्याही विचार करून पाहत राहिलेत. ते म्हणालेत, मी बाहेरगावी जातोय, माझं तालुक्याला काम आहे हे मी कोणाला सांगितलेलं नाही आहे, आणि मी तालुक्याला जातोय, मला काम आहे हे फक्त तुमच्या जावयाला आणि तुमच्या लेकीलाच माहीत आहे, मी हे कोणालाही सांगितले नाही. काका विचार करायला लागले आणि व्याही विचार करायला लागले. तो व्यक्ती कोण होता, त्याला कसं माहीत, असा विचार करत करतच व्याही तालुक्याला निघाले आणि जाधव काका लेकीकडे निघाले. लेकीकडे आल्यानंतर सुद्धा त्यांच्या डोक्यात तेच विचार चालू होते की तो व्यक्ती कोण होता, तो व्यक्ती कोण होता. श्री स्वामी समर्थ.